राहतो या बानूच्या घराला. पडला वेळ झाला, देव भुलून कसा गेला.
देवा बोलून
त्याचा पडा तुला पूर्ण तो करून, तिला घालून पैदाला, मी तुला सांभाळीन खंडोबाची
पोरीला यायला गेलं. बाया तिकडे महत्व बाया तिकडे.
झाली बानू धनगरी. खंडोबाची कारवारीना झाली बानू धनगरी. बानूला ठेवून मनात, जागोनिया तिन्ही रात.
बानूला ठेवून
हे म्हणलं तर आपली साक्षीताई असताना आंबाबाईला सुखाचं ठेव.
साक्षीताई. अंबाबाई सुखाचं ठेव.
बघ ना पब्लिक कशी गच गच बसली.
गच गच बसली.
जस काय त्यांना थंडीच वाजली.
ऐका ना, आता थंडीचा मोसम गेला म्हणा आता.
गेला पण थंडी सुरू झाली ना.
आता उन्हाळ्याचा मोसम चालू झाला.
बस बस वार येईल ना. पब्लिकला काय बोलणं केलं?
काय बोललं केलं?
त्याला मन गलीचा हाय ग बयाची कडती.
ए बाबा गलीचा आहे का बाई, आता कसं दिसतं बाई ग?
त्याला मन गलीचा हाय ग.
ए, बाई आपल्या आकाने 100ची नोट काढली ना.
आहा.
बाया चिकट दिसते म्हणल्या बरोबर.
ए, चिकट मला का बाई, नाही चिपकीन तुला फेविकॉल लावून.
मी म्हणलं तर माई सासू.
ही सासू.
सासू. आणि बाई तुला ते कुठे आहे?
अहो तुम्हाला माहितीये का, मी रोज कार्यक्रमला गेली का,
हा.
रोज कार्यक्रमला गेल्यावर
माझ्या पाच सासू होत्या.
पाच.
याच्यामध्ये आता मोजून काढ लागल.
बाई पाच सासू म्हणल्या हो, ते बी पाच.
बाई सासू लय मोठी आहे बरं का देवमूर्ती.
अरे सखूबाई, माझ्या सासूचं नाव.
ही सासूबाई लय मोठी देवमूर्ती बर का.
माझी सासूच मग मला थाटमाट करते.
हा.
एकशे एक साड्या देते मला सासू.
वा वा वा.
बरोबर. जशी सासू तो ठाटमाट करते तसा तुझा बी करते.
ऐका नाही.
माझा थाटमाट मग 101 रुपये दिला सासू.
बरोबर.
ऐका नाही.
सखूबाई सासूबाई असताना येईना सुद्धा 101 रुपये दान केला.
असतानी 101 रुपया दान केला अंबाबाई जगदंबीच्या नावाला.
आंबा माईला सुखाचं ठेव माझ्या सासूला.
आणि त्या सासूला आणि त्या धान्याला,
आणि बाकी द्यायला ए
पटकन उचल.
ए त्या धान्याला पटकन अगं कुत्ते.
अरे बाकी नाही. अरे 101 रुपया पावडा दिला बाई देवीच्या नावाला.
100 रुपये पाहुणे दिला बाई देवीच्या नावानं.
101 रुपया पावडा दिला बाई देवीच्या नावाला.
100 रुपये पाहुणे दिला बाई देवीच्या नावानं.
दिला बाई नावाला, दिला बाई देवीच्या नावाला.
100 रुपये पाहुणे दिला बाई देवीच्या नावानं.
भाग्यवंताच्या वंताच्या लेकीने,
भाग्यवंताच्या वंताच्या लेकीनं,
पुण्यवंताच्या वंताच्या बाळाने,
भाग्यवंताच्या वंताच्या बाळाने,
पाची बोटाने बोटाने धर्म केला.
पाची बोटाने बोटाने धर्म केला.
धर्म देवीला अंबाला पावला.
देवीला अंबाला पावला.
तो धर्म दिल्यानं दिल्यानं होईना उदे.
दिल्याला
अंबा देईला देईल चौरंग सोनं.
अंबा देईला देवीला वैरावला.
आई राजा राजा उदय बोला.
आई राजा राजा उदय बोला.
आई राजा दे.
देव दे. म्हणून काय बोलणं केलं?
मग काय बोलणं केलं बाई?
कालवान जगलीचा हाय ग बायाची कडे दिसत्या बाई ग.
ए तिकडे दिसत्या बाई ग, बाया तिकडे दिसत्या बाई ग, बाया तिकडे दिसत्या.
बाई गेलं बाया चिकट दिसतंय बाई गे.
ही माई मावशी कौशल्याबाई असताना,
ही तुझी मावशी कौशल्याबाई उषाबाई, कौशल्याबाई आहे का?
कौशल्याबाई ना मग तुला माहिती का?
हा.
चौरे यायना सुद्धा पाची बोटाना
चौरे येईनी सुद्धा पाचीच. ए सहा ओढ असतंय कुठं, मग पाचच असते ना.
सव्वा नसतं, पाची बोटाना धर्म केला, 101 रुपया दान केला.
101 रुपये दान केला अंबाबाई जगदंबीच्या नावाला.
पैसे देणारा सुखाचं ठेव आणि पैसे दिले नाही का बांधा बांधाना बुळकुंडीला.
ए हा ए बाई इकडे जवळ आहे बांधवाडा ती.
बाई देतील बाई देतील.
हॅलो. म्हणून ती अंबाबाई कशी आली पाहिजे? अगं जमले सारे देव इथे, जमले सारे देव.
येऊ देऊ दे.
अगं जमले सारे देव इथे, जमले सारे देव.
अरे वा.
अगं तुळजापूरची माता माझ्या गोंधळाला याव, तुळजापूरची माता माझ्या गोंधळाला याव.
जमले सारे देव, जमले सारे देव.
सारे देव आता जमले सारे देव.
उद्या उद्या.
तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावे, तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावे.
तुळजापूरची अंबा माझ्या गोंधळाला यावो, तुळजापूर अंबा माझ्या गोंधळाला यावो.
जमले सारे देव.
बस का रे?
हो.
ही दुसऱ्या नंबरची सासूबाई.